Hello friends, Ritu's Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण एकदम सॉफ्ट व टम्म अशी फुगलेली ज्वारीची भाकरी कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी सॉफ्ट व मस्त अशी ही भाकरी बनते, चपातीसारखी फोल्ड होते. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात किती सॉफ्ट अशी भाकरी बनलेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक ताट घेतला आहे आणि त्यामध्ये एक भाकरीला लागेल एवढं पीठ घेतलेलं आहे. चला तर आपण ते आता मळून घेणार आहोत. इथे आपण थोडंसं पाणी टाकून आधी पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर जशी पाण्याची आवश्यकता असेल तसं पाणी टाकून याचा सॉफ्ट असा गोळा तयार करून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे भाकरी छान सॉफ्ट बनते. इथे मी पीठ मळण्यासाठी थंड पाण्याचाच वापर केलेला आहे. जोपर्यंत आपली भाकरी रेडी होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून Ritu'z Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. इथे आपल्याला भाकरीसाठी लागणारा गोळा रेडी झालेला आहे. ताटामध्ये आता आपण थोडंसं ज्वारीचं पीठ टाकून घेणार आहोत आणि हा गोळा एकसारखा करून घेणार आहोत. थोडा पसरवून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्यातनं आपण भाकरी तयार करून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच भाकरी तयार करून घ्यायची आहे. अगदी मध्येच भाकरी थापायची नाहीये, असं कॉर्नर कॉर्नरने आपण भाकरी वाढवून घेणार आहोत. सगळ्या बाजूने एकसारखी अशी आपण ही भाकरी थापून घेणार आहोत. मध्येच जर ही भाकरी थापली तर ती खाली ताटाला चिटकते आणि नंतर फाटते, त्यामुळे आपण कॉर्नर्सनेच ही भाकरी वाढवणार आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपीजचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, comment करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या पद्धतीने जर ही भाकरी केली तर ती अगदी सॉफ्ट बनते. ही भाकरी तुम्ही टिफिनमध्येही देऊ शकतात, अगदी सॉफ्ट राहते. अगदी एकसारखी अशी भाकरी आपली थापून रेडी झालेली आहे. तव्यावर टाकून आता ही भाकरी आपण भाजून घेणार आहोत. भाकरी तव्यावर टाकल्यानंतर वरच्या साईडने आपण त्याला पाणी लावून घेणार आहोत. जेवढी गरज असेल तेवढंच पाणी लावायचं आहे. जोपर्यंत आता हे पाणी ड्राय होत नाही तोपर्यंत आपण खालची साईड भाजून घेणार आहोत. जेव्हा वरचा लेयर आपल्याला ड्राय दिसेल तेव्हा आपण भाकरी टर्न करून घेणार आहोत. त्याच्या आधी कॉर्नर्स मोकळे करून घ्यायचे आहे आणि मग हाताने आपली भाकरी टर्न करायची आहे.
दुसऱ्या बाजूने आता भाकरी पूर्णपणे व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. मधून मधून आपण चेक करणार आहोत जेणेकरून भाकरी जळणार नाही. तुम्ही बघू शकता तिथे भाकरी एका साईडने पूर्णपणे भाजल्या गेलेली आहे. आता ती टर्न करून दुसऱ्या साईडने व्यवस्थित अशी भाजून घेणार आहोत. बघू शकतात किती मस्त व टम्म अशी आपली भाकरी फुगलेली आहे. वाफेमुळे ही भाकरी आता आतमधूनही व्यवस्थित अशी शिजला जाईल. दोन्ही बाजूनी टर्न करून ही भाकरी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे, जेणेकरून भाकरीच्या कडा ज्या आहेत त्या कच्च्या राहणार नाहीत. तुम्ही बघू शकतात इथे आपली मस्त टम्म फुगलेली व अगदी सॉफ्ट अशी भाकरी एन्जॉय करण्यासाठी रेडी झालेली आहे. ही भाकरी तुम्ही ठेच्यासोबत किंवा पिठल्यासोबत किंवा इतर कुठल्याही भाजीसोबत एन्जॉय करू शकतात. तर नक्कीच याप्रमाणे तुम्ही भाकरी करून बघा आणि कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.